पुण्यातून एक मोठी बातमी समोर येते. एक जुलै नंतर मतदान नोंदणी केलेल्यांना आता मतदानाचा हक्क मिळणार नाहीये. पुणे महानगरपालिका निवडणुकीत हा नियम कडक करण्यात आलाय. पुणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी अंतिम करण्यात आलेली मतदार यादी वापरली जाणार आहे. या तारखेपर्यंत नोंदणी केलेल्या मतदारांना मतदानाचा हक्क मिळणार असून त्यानंतर नाव नोंदणी करणाऱ्यांना महापालिका निवडणुकीत सहभागी होण्याची परवानगी सध्या मिळणार नाहीये. याआधी जिल्हाधिकारी कार्यालयाकडून मतदारांची यादी घेऊन प्रभागनिहाय आणि मतदान केंद्रनिहाय फोड केली जात असे. मात्र यंदा राज्य निवडणूक आयोगाकडून दिली जाणारी अंतिम मतदार यादीच निवडणुकीसाठी वापरण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे प्रशासनानेही यापुढे यादी न घेण्याचे आदेश दिलेले आहेत. आगामी निवडणुकीसाठी सुमारे पस्तीस लाख मतदारांनी मतदानाची संधी मिळणार आहे. लवकरच प्रभागनिहाय मतदार यादी तयार केली जाईल आणि निवडणुकीसाठी आवश्यक प्रशिक्षणही सुरू होईल. पुणे महापालिका निवडणूक दोन हजार अकराच्या लोकसंख्येनुसार एक्केचाळीस प्रभागांमधून होणार असून एकशे पासष्ट नगरसेवक निवडून येणार आहेत.